संगमनेर शहर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी केली जोर्वे नाका, दिल्ली नाका सीसीटीव्ही कॅमेऱ्याची पाहणी, तर सकल हिंदू समाज बांधवांच्या मागणीला यश. दोन्ही परिसरात सीसीटीव्हीचे चित्रीकरण सुरू. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार, जय हिंद, भारत देश. न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे स्वागत. म्हणजे आज बघा संगमनेर शहरातील काही ठळक घडामोडी. नमस्कार प्रेक्षक, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी बघणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती काही दिवसापासून जोर लावून धरलेल्या सकल हिंदू समाजाच्या मोर्चातून काही मागण्या करण्यात आल्या होत्या की वारंवार जोर्वे नाका तसेच दिल्ली नाका या ठिकाणी हक नाहक वाद निर्माण होऊन दोन समाजात तेढ निर्माण होत होते. त्याच अनुषंगाने जोर्वे नाका व दिल्ली नाका परिसरात त्वरित CCTV कॅमेरे बसवण्यात यावे यासाठी भव्य असा मोर्चा निघणार होता. परंतु प्रशासनाने सकल हिंदू समाजाच्या मोर्चाला कुठल्याही परवानग्या न देता तुमच्या मागण्या लवकरात लवकर मान्य केल्या जातील असे आश्वासन दिल्यानंतर काही दिवसातच त्या त्या ठिकाणी CCTV कॅमेरे बसवण्यात आले असून आज संगमनेर शहर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी दिल्ली नाका व जोर्वे नाका परिसरात स्वतः पाहणी करून CCTV कार्यान्वित करण्यात आले असल्याची माहिती आमच्या प्रतिनिधीला दिली आहे. बघूया याबाबत संपूर्ण चित्रफीत न्यूज NMPच्या माध्यमातून. ज्या ठिकाणी या CCTV फुटेजचे स्क्रीन लावण्यात आलेली आहे, ती स्क्रीनसुद्धा आपण या चित्रीकरणात बघणार आहोत. बघत राहा न्यूज NMP Sangamner.
हा जो आहे ना, खूप उशीर झाला. ही तार आहे ना, त्याच्या लेवल क्लॅरिटी.